काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी प्रवेश करतोय आणि हे करत असताना खरं तर देशाचे नेते सन्माननीय नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस असतील, यांचा विकासाचा जो बेपत्ता आज गेल्या पंधरा बारा दहा ते बारा वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या देशामध्ये सत्ता आहे आणि हे फिरत असताना, सर्व करत असताना प्रभागामध्ये हे विकासाची जर गंगा जी देशामध्ये वाहते आणि महाराष्ट्रामध्ये वाहते ती जर प्रभागामध्ये आणत असेल तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीशिवाय कोणताही पर्याय नाही. या ठिकाणी मी हा प्रवेश करतोय तर त्या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जो काही जी काही जबाबदारी माझ्यावर होती ती निश्चितपणे मी सन्मानपूर्वक आणि अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडेल अशी ग्वाही तो अधिकच न बोलता मी बोलण्यापेक्षा काम अधिक करणारा माणूस आहे. येणाऱ्या काळामध्ये मी अतिशय चांगलं काम या ठिकाणी करून दाखवेन अशी ग्वाही देतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद.